जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज वडकी येथे मानाचे हिंद केसरी मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या वडकीच्या हिंद केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका रुस्तम हिंद केसरी महिब्या देखील आला होता. मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका महिब्या सेमी क्रमांक सातमध्ये तास क्रमांक चारमधून पाहिला. मित्रांनो, महिब्याचा पायरा होता तो फॉर्च्युनर गाडीचा मानकरी सर्जा. श्रीनाथ केसरी मैदानामध्ये ज्या जोडीने फॉर्च्युनरचा मान पटकावला होता असा लखनसोबत पाहिलेला सर्जा. मित्रांनो, या सेमी क्रमांक सातमध्ये राजा सम्राट आणि राहुलदादा पाटील यांच्या सर्जाची गाडी देखील होती. मात्र महिब्या आणि सर्जा यांनी सुट्टा निकाल घेत गाडी फायनलसाठी पात्र केली आहे. तर मित्रांनो, ज्यावेळेस महिब्या आणि सर्जा यांची गाडी फायनलसाठी पात्र होते त्यावेळेस समालोचक बघा नेमकं काय बोलले ते.
दोन नंबर वरती पळतोय राजा आणि सम्राट आणि त्यांना पड्या लढा देतोय महेश. अतिशय सुंदर बापू आणि आणि एकदा हिरवा वर्चस्व पटकावला. संघर्ष योद्धा म्हणून ज्याची ख्याती असा महिब्या.
बरेच जण म्हटले संपला संपला आणि संपला, परंतु कोण संपत नसतं. परत एकदा साध्य करून दाखवलं. रुस्तमी हिंद केसरीचा मान पटकावला असा हा रेठरेकरांचा महिब्या.
मास्तरचे या ठिकाणी अफार कष्ट कामी आलं आणि ते कामी आणण्यासाठी बैल या ठिकाणी जरी त्याला बोलायला कळत नसलं तरी सगळं काही कळत असतंय.